नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार आवार, कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव मार्केट वेळ सकाळी अकरा वाजता असते मित्रांनो. वार मंगळवार, दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, हे शंभर किलोचे कांदा बाजारभाव असता. तर चला बघू आजची ट्रॅक्टरची आवक किती होती आणि पिकअपची आवक किती होती ते बघू. तर मित्रांनो, आजची ट्रॅक्टरची आवक पंच्याण्णव होती, तसेच पिकअप आवक अठरा, एकूण एकशे तेरा आवक होती व आजचे एकूण क्विंटल दोन हजार चौतीस पॉईंट दहा क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आता सुपर कांदा बाजारभाव बघू. तर सुपर कांद्याचे बाजारभाव कमीत कमी आठशे पन्नास रुपयापासून ते नऊशे साठ रुपये, कमीत कमी आठशे पन्नास ते नऊशे साठ रुपयापर्यंत. तसेच सुपर कांद्याची सरासरी लेवल मित्रांनो एक हजार दोनशे रुपयापासून ते एक हजार तीनशे साठ रुपयापर्यंत सरासरी लेवल होती सुपर कांद्याची. तसेच सुपर कांद्याचे जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार सहाशे रुपयापासून ते एक हजार सातशे सत्तर रुपयापर्यंत सुपर कांद्याची जास्तीत जास्त बाजारभाव होते. तसेच शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. तर गोल्टी मित्रांनो कमीत कमी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे साठ रुपयापर्यंत गोल्टीचे कमीत कमी बाजारभाव होते. तसेच गोल्टीची सरासरी लेवल सहाशे रुपयापासून ते सातशे सत्तर रुपयापर्यंत गोल्टीची सरासरी लेवल होती, सहाशे ते सातशे सत्तर रुपयापर्यंत. तसेच गोल्टीची सुपर गोल्टी जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार रुपयापासून ते एक हजार शंभर रुपयापर्यंत सुपर गोल्टीचे बाजारभाव होते. तसेच शेतकरी मित्रांनो, आता खाद बाजारभाव बघू. ते खादची कमीत कमी बाजारभाव दोनशे रुपयापासून ते दोनशे साठ रुपयापर्यंत, कमीत कमी बाजारभाव दोनशे ते दोनशे साठ रुपयापर्यंत. तसेच खादचे सरासरी लेवल मित्रांनो तीनशे रुपयापासून ते चारशे वीस रुपयापर्यंत सरासरी लेवल होती खादची, तीनशे ते चारशे वीस रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे चाळीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.